हिंदुस्थानात मुघलांचा आणि आदिलशाहीचा अंधार पसरला होता. सामान्य माणूस भीतीत जगत होता. अन्यायाची साखळी घट्ट होत चालली होती. हाच पसरलेला अंधार तोडण्यासाठी या सह्याद्रीच्या कुशीत जन्माला आलेला महायोद्धा म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज. आई जिजाऊच्या संस्कारातून, संतांच्या आशीर्वादातून आणि रणधुरंधराच्या कथा ऐकून घडला तो योद्धा. ज्या स्वराज्यात मुघलांचा आणि आदिलशाहीचा अंधार पसरला होता, तोच अंधार दूर करण्यासाठी माझ्या राजांनी स्वराज्याचं स्वप्न उराशी बाळगलं आणि ते स्वप्न सत्यात उतरण्यासाठी घेतली एक शपथ, ती म्हणजे हिंदवी स्वराज्याची. ही गोष्ट आहे सोळाव्या शतकातली. आदिलशाही अन्याय अत्याचार संपवण्यासाठी, परकीय राजवटीतून भूमीला मुक्त करण्यासाठी आणि हिंदू संस्कृतीची भव्यता पुन्हा प्रस्थापित करण्यासाठी महाराजांनी श्री श्री रायरेश्वराच्या शिवलिंगावर स्वतःच्या रक्ताचा थेंब अर्पण करून स्वराज्य स्थापनेची प्रतिज्ञा घेतली. आणि अवघ्या अवघ्या सोळाव्या वर्षी महाराजांनी तोरणा किल्ला जिंकला आणि स्वराज्याची घडी बसवली. तोरणा म्हणजे पराक्रम, तोरणा म्हणजे प्रेरणा आणि तोरणा म्हणजे त्या शपथेचा पहिला साक्षीदार आहे. तर मित्रांनो, आज आपण या किल्ल्याच्या प्रत्येक वळणावरून जाणार आहोत, आदिलशाहीच्या शत्रूंना कापलेल्या तलवारीचा आवाज ऐकणार आहोत आणि जाणून घेणार आहोत त्या काळातील रणभूमीतील रोमांचक माहिती त्या तोरणा किल्ल्याची.
नमस्कार मित्रांनो, मी ज्ञानेश्वर, shodhpravasacha या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आपण जाणार आहोत तोरणा या किल्ल्यावरती. आता तोरणा किल्ल्यावरती जाण्यासाठी आपणला पुणे जिल्ह्यामध्ये यावं लागेल. पुणे जिल्ह्यापासून आपणला राजगड आणि तोरणा हे एका जवळ एक आहेत. आपला काल राजगड झालेला आहे, आता आपण तोरणा किल्ल्यावरती कूच करणार आहोत. तर आता या व्हिडिओमध्ये आपणला तोरणा किल्ल्यावरती काय काय अवशेष पाहण्यासाठी भेटतील हे आपण पूर्ण या व्हिडिओमध्ये पाहूयात. तर आपला हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा.
मित्रांनो, काल आपण राजगडचा अप्रतिम ट्रेक करून थकलेलो असलो तरी आजचं उद्दिष्ट अजून खूप मोठं आहे, कारण आज आपण निघालो आहोत राजगड ते torna gad या रोमांचक आणि ऐतिहासिक प्रवासाला. सकाळ सकाळी आम्ही राजगड फाटा या ठिकाणी आलो आणि इथंच केली मस्त पोटपूजा, मस्त चवदार मिसळ, चहा आणि थंड वातावरणातील एक वेगळीच शांतता. खरंच डोंगरदराच्या सानिध्यामध्ये केलेला नाश्ता म्हणजे ऊर्जा दुप्पट असते, नाही का? आता आम्ही निघालो आहोत तोरणागडाकडे, ज्याला लोक प्रचंडगड असंही म्हणतात. हा गड म्हणजे मराठा साम्राज्याच्या सुरुवातीचा साक्षीदार, कारण हाच तो पहिला गड होता जो छत्रपती शिवाजी महाराजांनी जिंकला होता. तोरणा किल्ल्याची सफर म्हणजे केवळ एक ट्रेक नाही, तर इतिहास आणि निसर्गाचा अद्भुत संगमाचा रोमांचक अनुभव आहे. आव्हानात्मक चढाई आणि नेत्रदीपक दृश्य यामुळे हा ट्रेक साहसप्रेमीमध्ये विशेष लोकप्रिय आहे. वेलेगावातून सुरू होणारा हा मार्ग सुमारे तीन ते चार तासाचा आहे. खडकाळ चढ, अरुंद कडा आणि दमछाक करणारी वाट चालताना प्रत्येक वळणावर जबरदस्त नजारे भेटतात. गडाच्या शांततेत विसावण्यासाठी मेंगाई देवीचे मंदिर आहे. इथे ट्रेकर्स काही काळ थांबतात, दर्शन घेतात आणि पुढच्या प्रवासासाठी ऊर्जा मिळवतात.
तर मित्रांनो, आता आपण तोरणा किल्ल्याच्या पायथ्याशी आलेलो आहेत. तोरणा किल्ल्याला गाडी पार्किंग केलेली आहे आपण, कारण पार्किंगला भरपूर चांगला स्पेस आहे इथे. कोणतीही गाडी असू द्या, टू व्हीलर किंवा फोर व्हीलर, मस्त पार्किंगला जागा आहे, मोकळं पूर्ण स्पेस आहे. आता तुम्हाला रा-, तोरणा किल्ल्याला येण्यासाठी योग्य मार्ग वेल्हे गावातून ज्यावेळेस रायगड फाटा, राय म्हणजे सॉरी सॉरी राजगड फाटा आणि राजगड फाट्याला जाते वेळेस तिथून सरळ पुढे यायचं वेल्हे गावात. वेल्हे गावातून थोडं समोर आलं की आपल्याला तोरणा किल्ला लागतो. ज्यावेळेस राजगडावरून तुम्ही तोरणा जाताल त्यावेळेस तिथे एक म्हणजे नकाशा लावलेला आहे ते तोरणा किल्ल्याला जायचा, पण त्या मार्गाने जाऊ नका, कारण तो पूर्ण मावळ प्रांताचा भाग आहे. तिकडे पूर्ण म्हणजे असं गाडी जाण्यासाठी रस्ता वगैरे व्यवस्थित नाही आहे आणि कसं आहे तिथे थोडंसं जंगल वगैरे टाईप असल्यामुळे थोडंसं तिथलं म्हणजे सेफ्टी नाही आहे, कारण trekking करणारे लोक जे असतात ते काही जण चालत वगैरे जातात तिकडून, पण बाईक वगैरे गाड्या वगैरे जात नाहीत सहसा. तरी तुम्ही वेल्हे गावातून हा मार्ग तुम्हाला व्यवस्थित आणि परफेक्टरित्या तुम्ही या ठिकाणी येऊ शकता आणि रस्ता पण चांगला आहे इकडे येण्यासाठी, काहीही प्रॉब्लेम नाही आहे. तर आता आपण तोरणा किल्ल्यावरती जाऊयात, बघूयात. चला आपण trekking ला सुरुवात करूयात, चला या. मित्रांनो, आता आपण trekking ला सुरुवात केलेली आहे. गाडी पार्किंग करून थोडंसं समोर आल्यानंतर आता इथला रस्ता जो आहे तो संपतो आणि आपल्याला जो लागतो तो म्हणजे कच्चा रस्ता. आता या कच्च्या रस्त्याने आपल्याला पूर्ण गड सर करायचा आहे. आता इथं सूचना फलक लावलेले आहेत. पर्यटकांना torna gad सकाळी नऊ ते सायंकाळी पाच वाजेपर्यंत खुला राहील, मुक्काम बंद आहे, म्हणजे स्टेसाठी आणि बंद ठेवलेला आहे असं तर सूचना दिलेल्या आहेत. पण काही ट्रेकर्स लोक जे आहेत ते थांबतात टेंट वगैरे टाकून. तर आपण चला गड सुरू ट्रेक करायला सुरुवात केलेली आहे. तर भेटूया आपण पुढच्या स्थळी. काय मित्रांनो, तर व्हिडिओ पूर्ण बघत राहा, मस्त आहे पूर्ण असं. हे बघा, धुकं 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 पूर्ण सगळीकडं मस्त. त्या, त्या ठिकाणी तिकडे त्या साईडला आपला राजगड. आता इकडे आपण आलोय तोरणावर. I think या झाडांची छाटणी उन्हाळ्यामध्ये केली असेल. आता बघा झाडं मस्त बहरतायत, म्हणजे त्यांना खालनं पूर्ण असे आता म्हणजे पाणी पालवी फुटते. हे बघा पूर्ण कसं हिरवंगार चादर पसरले, एक नंबर, कसलं भारी वाटतंय यार. तुझ्या वार भावार कणा मराठीचा, तू कैवारी जी, तू अस्मिता कीर्ती, तू अभिमान मातीचा, तू शिवबाचा मावळा जी.
आता हे मी गायलेल्या गाण्याला ताल ना सूर, पण इथला अनुभव मात्र अप्रतिम होता. डोंगर खोऱ्यामध्ये वावरत असताना आपसुकच आपल्या तोंडातून महाराजांचं किंवा मावळ्याचं कौतुक गाण्याच्या माध्यमातून होत असतं. सो असो, आता आपला प्रवास बिन्नी दरवाजाकडे जात आहे. वाटेतील प्रत्येक डोंगराला वळसा घालत आपण पुढे सरकत आहोत.
मित्रांनो, हे पहा, थोडासा कठीण पॅच आहे, थोडं व्यवस्थित. हे बघा, पाय निसटतायत, त्याच्यामुळं थोडं जपून जाणं खूप गरजेचं आहे. खूप म्हणजे खूप निसरडा रस्ता आहे. आहेत अँगल वगैरे पकडण्यासाठी, पण शूज ग्रीप वगैरे असणारे व्यवस्थित पकडून जावा. एक मिनिट, हे टाकतो, हे वरी टाकतो. हा ठीक आहे, असू द्या. तर मित्रांनो, तोरणा गडावर एवढे पॅच हार्ड आहेत ना, खरंच म्हणजे पावसामुळं निसर्ग झालेला आहे, पण इथे अँगल वगैरे लावलेले आहेत, पण रस्ता खूप खराब आहे, त्याच्यामुळं येते वेळेस थोडंसं जपून. आता हे बघा, इथे म्हणजे खूप हार्ड आहे, कारण लेडीज वगैरे जे ट्रेकर्स लोक येतात त्यांच्यासाठी खूप खास गरज आहे, कारण त्यांना आहे ना व्यवस्थित पाय वगैरे टाकता येत नाही, म्हणजे थोडा आडवा पाय टाकून वरती कॅच करून व्यवस्थित मग वरती यायचं आहे आपल्याला. थोडं हार्ड आहे, अजून इथून पुढं वरती पण भरपूर हार्ड आहेत, त्याच्यामुळं थोडं सांभाळून ग्रीप असणारे शूज आणून व्यवस्थित ट्रॅक करायचा आहे, जेणेकरून आपण कोणत्याही प्रकारची दुखापत होणार नाहीये, याची सर्वांनी काळजी घ्यायची आहे. हिच्या पायामध्ये ना शूज वगैरे नाही आहेत, एवढं पाय निसटता येत नाही हिचे. तिला सांगितलं होतं घरीच की शूज वगैरे व्यवस्थित घाल, पाणी वगैरे पाऊस पडतो, ग्रीप व्यवस्थित पकडता येणार नाही, तर घेऊन आले रेनी शूज मध्ये. रेनी शूज हिचे, हिचे रेनी शूज बघा, जर आता निसटतायत ना, बेकार निसटतायत. आता बोलते अरे यार शूज आणायला पाहिजे होते, चुकीचं आहे ना खरंच बरं का. तोरणाचा ट्रेक ना खतरनाक आहे, मस्त आहे, म्हणजे मजा आली, थ्रिल आहे व्यवस्थित. म्हणजे काल राजगडचा ट्रेक केला, पण राजगडच्या ट्रेकपेक्षा मी म्हणत नाही राजगड वाईट आहे, नाही नाही, राजगड भारीच आहे, पण राजगडपेक्षा ट्रेक करण्यासाठी ना मला तोरणावर मजा आली. का? कारण की इथलं वातावरण धुकं आणि थंडगार हवा, कारण राजगडावर आपण थोडंसं उन्हाचा पट्टा जाणवला, त्याच्यामुळे दमछाक जास्त होत होते. आता इथे सकाळी सकाळी आपण ट्रेक चालू केलाय आणि पूर्ण वातावरण असं थंड थंडगार, म्हणजे कितीही चाललं तरी दम नाही लागत आहे आणि दम लागला तरी घाम नाही येत आहे, त्याच्यामुळं सर्व इक्वली होत चाललेलं आहे.
फायनली आपण बिन्नी दरवाजापाशी पोहोचलो आहोत. हा दरवाजा किल्ल्याच्या दक्षिण बाजूला आहे. या दरवाजाचा उपयोग मुख्यतः संरक्षण आणि गडाच्या आत बाहेर जाण्यासाठी होत असे. बिन्नी दरवाजाचं बांधकाम अत्यंत मजबूत असून आजही त्यावर महाराजांच्या काळातील किल्ला बांधणीचा उत्कृष्ट नमुना दिसतो.
इथून खाली बघितलं की संपूर्ण दरी आणि आजूबाजूचं दृश्य मनमोहून टाकतं.
तोरणा गडावरती आल्यानंतर आपल्याला एक गाईड्स म्हणून मामा भेटलेले आहेत, म्हणजे सर, सॉरी मामा नाही आहे, सर आपण बोलू शकतो त्यांना, कारण या ठिकाणी ते थोडंसं राज तोरणागडाबद्दल माहिती आणि आपण तोरणागड ते राजगड कशा पद्धतीने जाता येतं किंवा या गडाला आपले महादरवाजे किंवा दरवाजे किती आहेत हे सविस्तरपणे थोडे एक पाच मिनिटांमध्ये सांगतील. ते आपण मामाकडून थोडंसं, सरांकडून थोडंसं सॉरी आपण ऐकून घ्यायचा प्रयत्न करूया. ठीक आहे
सर, तुमचं नाव सांगा ना प्रथमतः आम्हाला.
मारुती चंदर चराटे.
ओके, तर आपण तोरणागडावरती किती वर्षापासून काम करताय किंवा गाईडचं काम करताय इथे?
पंधरा वर्ष झालं आता.
ओके, मग तोरणागडाबद्दल थोडीशी माहिती सांगा ना आम्हाला.
सांगणार ना माहिती, कारण का इथं पहिला किल्ला आपला महाराजांनी सोळा वर्षात हा पहिला तोरण तोरणा किल्ला जिंकला. तोरण्यावरती धन गावलं ते मग ते राजगडासाठी खर्च केलं. मग तोरण्यावर थोडासा दुर्लक्ष झालं, म्हणजे राहायला राजगडच होते ते सोळा पंचवीस सव्वीस वर ते रा राजगडला होते. पण पहिला सोळा वर्षात हा किल्ला जिंकला सरांनी. महत्वाचं तोरण देवीच्या देवीचे तोरण आहे वरती, तिथं पहिलं तोरण झालं.
माझ्या इथून तोरणा
ते तोरण्याचं प्रचंडगड का का नाव होतं त्याला, नंतर तोरण बांधल्यानंतर महाराजांनी तोरणागड नाव ठेवलं.
तोरणागड नाव ठेवलं. अच्छा, मग तोरणागड ते आपल्याला राजगड जाण्यासाठी किती टाइम लागतो ट्रेक करत?
अं, अडीच ते तीन तास.
मिनिमम तीन तास. म्हणजे जवळून कुणीकडे पडतो आपल्याला तो इकडून?
राजगडहून आलं तरी तोरणालाच येणार आपण, तोरण्याहून गेलं तरी राजगडला जाणार.
मग म्हणजे तुम्ही आता विल्हेगावातून आपण आलेलो आहे, विल्हेगावातून थोडंसं लांब पडताय बोलताय, कोकण दर्जाकडून आपल्याला जवळ पडतो.
हा हा कोकण दरवाजापासून जवळ राजगड तोरणा.
अच्छा, म्हणजे ज्या लोकांना आपल्याला इथे आपल्याला काय बोलतात त्याला मार्गदर्शन पाहिजे असेल तर तुमचा नंबर सांगा ना थोडासा याच्यात.
हा कोकण दरवाजा. हा त्र्याण्णव त्र्याहत्तर अठ्ठ्याऐंशी पंचवीस पंच्याहत्तर.
तर मित्रांनो, कोणाला जर मार्गदर्शन जर वगैरे पाहिजे असेल गडाबद्दलची किंवा ट्रेक पण करायचा असेल तर तुम्ही या सरांना घेऊन जाऊ शकता किंवा या गडाची पूर्णपणे माहिती घेऊ शकता. तर धन्यवाद sir, thank you.
जेवणा बिवणाची सगळी व्यवस्था वर पोहोचल.
Okay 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 thank you thank you.
Binni दरवाजाच्या आत प्रवेश केल्यानंतर सर्वात आधी दिसतं ते म्हणजे खोकड टाकं.
तर मित्रांनो, बिन्नी दरवाजा चढून वरती आल्यानंतर आता आपल्याला इथे खोकड टाके म्हणून लागतं. हे टाके आपण बघूयात की कशा प्रकारे बांधलेलं आहे, बांधकाम कशा पद्धतीचं आहे. तर हे खोकड टाके बघूया आपण. ये
आता हे खोकट टाकं इतकं भव्य बांधलेलं आहे की पाहता क्षणी महाराजांच्या काळातील अभियांत्रिकी कौशल्याचा अप्रतिम नमुना डोळ्यासमोर उभा राहतो. या टाक्यातील पाणी आजही स्वच्छ आणि थंडगार आहे. अशा टाक्यामुळेच मावळे गडावर राहून दीर्घकाळ लढाया लढू शकत होते. या टाक्याचं बांधकाम इतकं मजबूत आणि विचारपूर्वक आहे की यांच्यावरून महाराजांच्या काळातील दूरदृष्टी लक्षामध्ये येते. आता आपण पोहोचलो आहोत मेंगाई देवी मंदिराकडे. गडावरच्या या मंदिरात पोहोचल्यावर लगेच मन शांत होतं. थकलेलं पाय थोडं विश्रांतीसाठी बसतात आणि सभोवतालची निसर्गाची गारवा, डोंगररांगा, वाऱ्यांचा स्पर्श आणि मंदिराची शांतता सगळं मिळून एकदम सुकून देणारा अनुभव मिळतो. ही थोडीशी विश्रांती, श्रद्धा आणि निसर्गाचा संगम मनाला नवचैतन्य देतो आणि थोड्याच वेळात आपण पुन्हा पुढच्या प्रवासाला निघतो.
आता आपण बिन्नी दरवाजातून खोकट टाकी, खोकट टाकीतून मेंगाई देवी, मेंगाई देवीचं दर्शन घेतलेलं आहे. आता आपणला या साईडला गेलं तर आपणला इकडे झुंजार माची आणि या साईडला जर गेलं तर आपल्याला तिकडे बुधला माची आणि कोकण दरवाजा हे पाहायला भेटेल. तर आता आपण आज आत्ता कव्हर करणार आहे झुंजार माची. तर आता आपण झुंजार माचीकडे वळूया. तर मित्रांनो, आता आपण झुंजार माची या ठिकाणी आहोत, कारण या ठिकाणी वरती गेल्यानंतर इकडे दाखव थोडं, आपण इकडे गेल्यानंतर वरती आपल्याला झुंजार माचीचा व्ह्यू दिसतो आणि झुंजार माचीवरतीच जायचं असेल तर आपल्याला मग या ठिकाणी एक शिडी आहे, या शिडीवरून थोडं व्यवस्थित सावकाश जायचं, कारण गर्दी खूप आहे आणि शिडी जी आहे ती एकदम अशी स्ट्रेट लेवलची आहे, त्याच्यासाठी पाय निसटण्याची शक्यता असते. पाय जर निसटला तर खाली आपल्याला कुठं म्हणजे पकडण्यासाठी वगैरे काहीच नाही, हे सर्व जे काय असेल ते डायरेक्ट दरीमध्ये जाऊ शकतो आपण. त्यासाठी शिडी उतरताना बी थोडं सावकाश उतरा. हे पहा मित्रांनो, कारण ही शिडी बघा कशी आहे, पूर्ण स्ट्रेट आहे, एकदम स्ट्रेट. आणि झुंजार माची आहे इकडे या साईडला. आता धुक्यामध्ये पूर्ण झुंजार माची झुंज देत आहे, धुक्याशी पूर्ण धुक्यामध्ये गेलेली आहे. खाली आता झुंजार माचीकडे आलेलो आहे. हे बघा झुंजार माची कसली भारी दिसते आणि तिकडे पलीकडे डोंगर रांग आणि तिकडे जे दिसतं आपलं तर राजगड, त्या ठिकाणी पूर्ण राजगड हा धुक्यामध्ये बहरून गेलेला आहे. आता आपण झुंजार माची तर पाहिलीच आहे, तर आता आपण आलेलो आहोत कोकण दरवाजाकडे. आता कोकण दरवाजा पाहूयात, या चला माझ्यासोबत. Cameraman come fast. आता आपण आहोत कोकण दरवाजापाशी. हे पहा कोकण दरवाजा आणि या कोकण दरवाजाच्या वाटी म्हणजे जो कोकण दरवाजा आहे आणि बिन्नी दरवाजा एक आहे. बिन्नी दरवाजा वाटी विल्हे गावातून आले तर आपणला तिकडून तोरणा किल्ल्यावर वरती येता येते. आणि कोकण दरवाजाने जर तुम्हाला यायचं असेल तर कोकण दरवाजा ते राजगड, राजगड ते कोक तोरणा किल्ला हे पूर्ण आपण ट्रेक करू शकतो. आपल्या या ट्रेकचा टायमिंग तीन साडेतीन तास आरामात जातात, म्हणजे एका दिवसामध्ये आपण कव्हर करू शकतो.
तोरणा किल्ला फक्त भक्कम दगडाचा गड नाही, तो साहस, धैर्य आणि स्वराज्याची कहाणी सांगणारा अनुभव आहे, जिथे प्रत्येक पावलावर इतिहास आणि निसर्ग आपल्याशी बोलतात. तिथं उभं राहून वाटतं खरंच महाराजांच्या स्वराज्याचं स्वप्न जिवंत आहे.
आपण तोरणा गडाचा आज पूर्ण व्हिडिओ बघितलेला आहे. तर याच्यामध्ये आपण फर्स्ट टाइमला बिन्नी दरवाजा, बिन्नी दरवाजापासून वरती गेल्यानंतर थोडंसं खोकर टाकं, खोकर टाक्याच्या वरती मेंगाई देवीचं मंदिर आणि मेंगाई देवीच्या मंदिराच्या पुढे महादेवाचं छोटंसं मंदिर आहे आणि महादेवाच्या मंदिरापासून पाचशे मीटर अंतरावरती झुंजार माची आणि उजव्या साईडला गेलं तर आपणला कोकण दरवाजा आणि बुधला माची या सर्व गोष्टीचा अभ्यासक्रम करायला भेटतो. तर मित्रांनो, या तोरणा किल्ल्यावरती तुम्ही नक्की एकदा भेट द्या. हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you. Jai Shivray, Jai Shambhuraje.